नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, राजकारणामधले संदर्भ इतके झपाट्याने बदलत चाललेले आहेत की कधी काय होईल हे कुणालाही सांगता येत नाही आहे, अशी महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती झालेली आहे. विधानमंडळाच्या पटलावरती यावं अशा पद्धतीने देवेंद्रजी फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना ऑफर दिली की आम्हाला तुमच्या पक्षात यायला कोणताही स्कोप नाही, पण तुम्ही मात्र आमच्या पक्षात येऊ शकता, अशा पद्धतीचं त्यांचं जे विधान होतं ते जरी हसत खेळत त्यांनी म्हटलं असलं, खेळीमेळीत म्हटलं असलं, तर या विधानाबद्दलचं गांभीर्य महाराष्ट्रातल्या जाणकारांनी, महाराष्ट्रातल्या लोकांनी नक्कीच ओळखलेलं आहे, हे मात्र काय लपून राहिलेलं नाही. खरं तर 2023पासून की जेव्हा या महाराष्ट्रातलं राजकारण एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला शह देऊन बंड करून स्वतः मुख्यमंत्री बनून महाराष्ट्राच्या वेगळ्याच अशा वाटेवरती राजकारणाला नेऊन ठेवलं, तेव्हापासून आपण पाहतोय उद्धव ठाकरे यांची ताकद, यांचा पक्ष अतिशय कमकुवत सगळ्याच बाबतीमध्ये देवेंद्रजी फडणवीस आणि भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी करून ठेवलेलं आहे. त्यांनी खूप अनुभवलेलं आहे, खूप भोगलेलं आहे, खूप पाहिलेलं आहे. 2.5 वर्ष ते भोगतायत अशा अवस्था असतानाही त्यांची मोरल पॉवर, उद्धव ठाकरे यांची मोरल पॉवर खरंच वाखाणण्याजोगी आहे, कौतुक करण्याजोगी आहे. तरी ते डचमळले नाही आहेत. ज्याप्रमाणे लोकमान्य टिळकांनी घोषणा केली होती की आकाश जरी कोसळलं तरी त्यावर उभा राहून मी स्वातंत्र्याची घोषणा करेन, त्या पद्धतीने त्यांनी या महायुतीला ललकारलं, त्यांच्या विरोधामध्ये उभा राहण्याची हिंमत दाखवली आणि त्या पद्धतीने ते म्हणतायत एकतर तुम्ही तर राहाल नाहीतर मी तर राहील, अशा पद्धतीची वल्गना किंवा अशा पद्धतीची स्टेटमेंट त्यांनी विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीच्या विरोधामध्ये केलेली आहे. एकंदरीत आजची परिस्थिती अशी आहे, भारतीय जनता पार्टीला सगळ्यात मोठा धोका उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित येत आहेत आणि ते महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला एक चांगला पर्याय निर्माण करून देऊ शकतील. आणि 2029ची जी स्वतःच्या ताकदीवरती आणि स्वतःच्या हिमतीवरती बहुमतामध्ये भारतीय जनता पार्टी हा पक्ष विजयी करायचा आहे आणि ही विजय घोडदौड चालू करायची आहे, अशा पद्धतीचा जो विचार देवेंद्रजी फडणवीस यांचा आहे त्याला कुठेतरी तडा जाऊ शकतो किंवा पर्याय निर्माण होऊ शकतो, ही भीती फडणवीसांना असावी आणि म्हणूनच त्यांनी उद्धव ठाकरे यांना ऑफर दिलेली आहे की तुम्ही आमच्याकडे या, आपण काहीतरी मार्ग काढू.
ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि म्हणून राजकीय क्षेत्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीमध्ये जात आहेत की काय, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचं पुढे काय होणार, कारण त्यांचे जे शिलेदार आहेत ते काही शिलेदार भारतीय जनता पार्टीमध्ये जायला किंवा विलीन व्हायला इंटरेस्टेड आहेत अशी एकंदरीत परिस्थिती आहे. तर दुसरे काही शिलेदार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये येण्यासाठी सुद्धा उत्सुक आहेत. अशा पातळीवरती महाराष्ट्रात नेमकं काय घडणार आहे अशा अनेक प्रश्नांना धरून महाराष्ट्रात चर्चा चाललेली आहे. याचीच भीती आहे की काय म्हणून एकनाथ शिंदे यांनी आनंदराज आंबेडकर यांचा रिपब्लिकन सेना हा पक्ष, या पक्षाबरोबर त्यांची एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची युती करून त्यांनी त्यांना आनंदराज आंबेडकर यांच्या पक्षाला त्यांनी समाविष्ट करून घेतलेला आहे. भाजपामधला हा उपगट शिवसेना एकनाथ शिंदे यांचा हा एवढा अट्टहास का करत आहे, का संघटना गोळा करत आहे? इतर सामाजिक संघटनांना किंवा माजी नगरसेवक असतील किंवा उद्धव ठाकरे यांचे काही चांगले कार्यकर्ते असतील त्यांच्या पक्षामध्ये का घेत आहे? या सगळ्याच्या पाठीमागं एकच आहे की उद्धव ठाकरे यांना कमकुवत करून एकनाथ शिंदे यांना त्यांची शिवसेना मजबूत करायची आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये स्वतःचं आढळस्थान निर्माण करून भविष्यात चीफ मिनिस्टर मुख्यमंत्री होता येईल का नाही यासाठी सुद्धा त्यांना लढायचं आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये मुंबईच्या स्वतःचं अस्तित्व तयार करायचं आहे. जर हे अस्तित्व एकनाथ शिंदे तयार करू शकले नाहीत तर भारतीय जनता पार्टी आणि महायुती त्यांचा विचार करणार नाही अशी एकंदरीत त्यांना भीती असावी. आणि म्हणूनच त्यांनी आनंदराज आंबेडकर यांना त्यांच्या शिवसेनेच्या गटाबरोबर युती करण्यामध्ये घेतलेलं आहे. आणि ते म्हणत आहेत की ही भीमशक्ती, ही बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली ही ताकद मला मिळालेली आहे. परंतु आनंदराज आंबेडकर हे भीमशक्तीमध्ये किंवा रिपब्लिकन सेनेमध्ये महाराष्ट्रात किंवा त्यांचा जास्त करून मुंबईमध्ये थोडाफार प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा फायदा एकनाथ शिंदे यांना होऊ शकतो, परंतु अधिक प्रमाणात होणार नाही. कारण आनंदराज आंबेडकर हे जर एकनाथ शिंदे यांना सामील होत असतील तर आंबेडकरी जनता ही आता इतकी शहाणी झालेली आहे, ती आनंदराज आंबेडकर साहेबांबरोबर जाणार नाही. कारण आंबेडकरी जनता यांना चांगलं ठाऊक आहे की भारतीय जनता पार्टी आणि हे उपगट बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे बदलण्याची भाषा करतायत, त्यांचे लीडर हे सतत संविधानाच्या विरोधात वागतायत आणि त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला तिलांजली देण्याचं काम भाजपा आणि महायुती करत आहे हे आंबेडकरी जनतेला चांगलं माहीत आहे. परंतु मराठीच्या मुद्द्यावर, त्रिभाषेच्या मुद्द्यावर मराठी जनता एकत्रित येऊन उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे महाराष्ट्रामध्ये एक होऊन भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांना मात्र एक चांगली लढत देऊ शकतील आणि बीजेपीला बाजूला करतील. महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि अशा निवडणुकांमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपली ताकद दाखवतील. त्यांना काँग्रेस किंवा शरद पवार किंवा राहुल गांधी यांच्या प्रचारसभेतून चांगली ताकद मिळेल अशा पद्धतीचा एकंदरीत भारतीय जनता पार्टीचा विचार झालेला दिसून येतो. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं ऐक्य नको आहे. त्यासाठी उद्धव ठाकरेंना जर आपण इकडे भाजपाकडे वळवू शकलो तर राज ठाकरे एकांगी पडतील आणि मताचं ध्रुवीकरण आपल्याला करता येईल अशा पद्धतीचा विचार भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरे यांना ऑफर दिली असावी असा कयास महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळामध्ये केला जात आहे. पण या सगळ्या जडणघडणीमध्ये उद्धव ठाकरे हे मात्र अतिशय सावधतेने आणि अतिशय विचारपूर्वक पाऊल टाकत आहेत. त्यांनी फडणवीसांना लगेचच मी येतो किंवा पुढे आपण जाऊयात, आज ते भेटायला पण गेलेले होते, म्हणजे काल देवेंद्र फडणवीस यांनी ऑफर दिली, आज ते भेटायला गेले, परंतु त्या ठिकाणी त्यांनी उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, परंतु राजकारणात किंवा कोणत्याही पद्धतीने त्यांच्याबरोबर युती किंवा सामील होणार आहे या संदर्भात चर्चा झाली नसून इतर विरोधी नेत्याच्या संदर्भामध्ये आणि हिंदी भाषिकाची काय गरज आहे हे पुस्तक त्यांनी त्यांना भेट दिलं. असं एकंदरीत चित्र असताना एकनाथ शिंदे यांच्या सेनेचं मात्र येणाऱ्या काळामध्ये एकोपा दिसत नाहीये किंवा देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे यांच्या सेनेतील संजय शिरसाट असतील, त्याचबरोबर संजय गायकवाड असतील, त्याचबरोबर अर्जुन खोतकर असतील, त्याचबरोबर भरत शेठ यांची अघोरी पूजा असेल, अशा अनेक गोष्टींचा आणि काही चौकशी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या काही शिलेदारांवरती, काही त्यांच्या शिलेदारांवरती लावल्यामुळे कुठेतरी हा एकनाथ शिंदे यांची सेना एका बाजूला जाते की काय आणि एकनाथ शिंदे यांचं जे काय मतदान आहे ते मतदानसुद्धा भाजपाचंच आहे, हिंदुत्ववादीच आहे. उलट भाजपाच्याच मतामध्ये विभागणी होते आहे. त्यामुळे अजित पवार यांचं काँग्रेसची मतं भाजपला मिळत आहेत अशा पद्धतीचा विचार करून ते जास्त करून अजितदादांना जवळ घ्यायचा प्रयत्न करतायत आणि शिंदे आणि सेना यांना मात्र ते थोडंसं बाजूला सारायचाच प्रयत्न त्यांचा सुरू आहे असं एकंदरीत चित्र आहे. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.